आजच्या आपल्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय शीतल वहिनी, त्याचबरोबर युवा नेते आदरणीय सयाजी राजे, आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय रेश्मा लालासाहेब आडगळे वहिनी, त्याचबरोबर आदरणीय तांबोळी वहिनी, उमेदवार प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार मोहसिन भाई शेख आणि आदरणीय पाडोळे वहिनी, ह्या मुद्दाम केवळ उमेदवारांचीच नाव घेतो, वेळेअभावी सगळ्यांची नावं घेत नाही. उपस्थित सर्व सन्मान्य नेते मंडळी, सर्व ज्येष्ठ मंडळी, माझे सर्व तरुण सहकारी व माता भगिनी, आज खऱ्या अर्थाने आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्वजण जमलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीची जर पार्श्वभूमी आपण बघितली तर बऱ्याच वर्षापासून आपल्या सर्वच अकलूजकरांना एक इच्छा होती की आपल्या अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर हे नगर परिषदेमध्ये व्हावं आणि आपण सगळ्यांनी मिळून ह्या एक लढा उभा केला आणि जवळपास 43 दिवस साखळी उपोषण केल्यानंतर आपण ह्या अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये करण्यामध्ये यशस्वी झालो. आणि त्या दिवसापासून आत्तापर्यंत जर बघितलं तर जवळपास 4 वर्षाचा कालावधी उलटलेला आहे आणि ह्या मधल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या अकलूज नगर परिषदेचं कामकाज हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत चालवलं जात होतं. परंतु तरी देखील आपलं गाव हे आपलं कुटुंब आहे आणि आपल्या गावातल्या सर्वसामान्य घटकापर्यंत आपल्याला त्यांची गरज पूर्ण करायची आहे, त्यांचा कामं पूर्ण करायचे आहेत. ह्या हेतूने आदरणीय मोठे दादा, रणजितदादा, भैया, बाळदादा ह्या सगळ्याच नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या गावामध्ये आपण सत्तेत जरी नव्हतो, प्रशासकीय कामकाज तिथं चालू होतं, तरी देखील जवळपास 60 कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये आपण यशस्वी झालो. त्यामध्ये मग रस्ता असेल, वीज असेल, गटर असेल, शौचालयाची सुविधा असेल, ह्या सगळ्या विकास कामांना आपण मधल्या काळात जवळपास 60 कोटी रुपये आणले. आता आपण काळजी घेतली खरं तर प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 5 मध्ये दोन्हीकडे आहे, तरी माझ्याकडे आता प्रभाग क्रमांक 4 मधील आकडेवारी आहे. आपण जवळपास प्रभाग क्रमांक 4 मध्ये 1 कोटी 46 लाख इतका निधी आपण खर्च केलेला आहे. मग त्यात शौचालय आहेत, गटरी आहेत, रस्ते आहेत, अशा अनेक विकास कामांना आपण एवढा निधी आणलाय. आणि आपण जर बघितलं तर मी ग्रामपंचायत सरपंच असताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी तुमच्या सगळ्यांच्या घरनं फिरलोय, काजी गल्लीतल्या गल्लीनं बोळ आपण सगळ्यांनी एकत्रित मिळून फिरून काढलेले. त्यामुळे इथल्या नेमकं समस्या काय आहेत ह्या आपण सगळ्यांना जाणतोच, आपल्याला माहीतच आहे आणि इतक्या वर्षात आपण त्याच्यावर काम करत आलोय. मी सरपंच 2015 साली झालो तेव्हा आपल्या माता भगिनींची सगळ्यात महत्वाची तक्रार अशी होती की पाणीच येत नाही, कमी दाबाने येतंय, खड्ड्यात उतरून पाणी काढायला लागतं. मग तेव्हा आपण सगळ्यांनी मागणी केली की आपल्याला सुसज्ज अशी नवीन पाईपलाईन करून मिळावी. तेव्हा आपण आदरणीय धैर्यशील भैयांकडे पाठपुरावा केला. शीतल वहिनी तेव्हा जिल्हा परिषद सदस्य होत्या, तेव्हा आपण त्या दोघांकडे पाठपुरावा केला, आपण हट्ट केला, हक्काने आपण त्यांच्याकडे गेलो आणि म्हणलं की ही आमची समस्या आहे, ही सोडवून आम्हाला द्या. तेव्हा आदरणीय शीतल वहिनींच्या मार्गदर्शनाखाली आणि भैयांच्या मार्गदर्शनाखाली 1 कोटी रुपयाची पाईपलाईन ही आपण स्टीलची टाकून घेतली आणि तेव्हा कुठं आपल्या माता भगिनींना प्रेशरने पाणी यायला लागलं. हे देखील आपण विसरता कामा नये. म्हणजे इतक्या तळमळीने काम करण्याची भूमिका मोहिते पाटील कुटुंबाने आपल्या अकलूजच्या सर्वसामान्य नागरिकासाठी घेतलेली आहे. असंच जर आपण बघितलं तर आता तेव्हा ग्रामपंचायतीच्या काळात आपण GI pipeline करून खरं घेतली खरं, परंतु आपली प्रामुख्याने अडचण होती की विजोरीचं जे आपलं साठवण क्षमतेचं तलाव आहे, पाण्याचं स्टोरेज टँक आहे, तिथं फक्त 20च दिवस पाणी आपल्याला साठवता येईल इतकं क्षमता होती. आता आदरणीय रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या गावाला नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे आणि त्यासाठी जवळपास 212 कोटी इतका भरघोस निधी आपल्याला मिळालेला आहे. आणि ह्या योजनेचं विशेष आपल्याला मी सांगू इच्छितो की आपलं जे विजोरीची साठवण क्षमता आहे ते 225 MLDचं होतं. आता त्याच विजोरीच्या तळ्याला आपण खोलीकरण अस्तरीकरण केलेलं आहे आणि 225 MLDचं तळं आता 680 MLDवर गेलेलं आहे. म्हणजे 20 ते 22 दिवस आपण जी साठवण क्षमता होती त्या साठवण क्षमता आता आपण वाढवून 60 ते 70 दिवसाची केलेली आहे. म्हणजे होणार असं आहे की 77 मैलापासून आपण बंदिस्त नलिकेत 10.5 किलोमीटरची पाईपलाईन आणलेली आहे, मग त्यात देखील पाण्याचे लॉसेस होणार नाहीत. जवळपास 60-70 दिवस आपल्याला पाणी जर असेल तर उन्हाळ्याच्या काळात सुद्धा अकलूजच्या प्रत्येक घराघरात रोजच्या रोज स्वच्छ पाणी देण्याची सुविधा ह्या वॉटर सप्लाय स्कीममधून आपल्याला होणार आहे. म्हणजे आता पुढच्या 25-30 वर्षाचा विचार करून आपल्या नेतृत्वाने हा निर्णय घेतला. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये अंडरग्राऊंड गटर योजनेसाठी आपण जवळपास 120 कोटी रुपये आणलेले आहेत आणि रस्त्यांसाठी 120 कोटी रुपये आणलेले आहेत. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, आदरणीय दादा उपमुख्यमंत्री होते आणि त्या काळी 3054 ही योजना आणि अकलूजमधले सगळेच्या सगळे रस्ते एकाच वेळेस आपण सिमेंटचे करून घेतले.
तेव्हाचे सगळे ही रस्ते अजून देखील आपण सगळे वापरतोय. परंतु भविष्यामध्ये ह्या तिन्ही योजना ज्या आपण आत्ता मंजूर करून आणल्यात ह्याच्यामुळे कुठेतरी रस्ते खराब निश्चित होणार आहेत, कारण का ते उकरावं लागणार, वॉटर सप्लायची लाईन टाकावं लागणार, अंडरग्राऊंड गटरची लाईन टाकावं लागणार. पण मी तुम्हाला सगळ्यांना खात्री देऊ इच्छितो की जिथं जिथं आपण ही वॉटर सप्लायची लाईन जाईल, अंडरग्राऊंड गटरची लाईन जाईल, ते सगळेच्या सगळे नवीन रस्ते करून देण्याची देखील तरतूद आपण केलेली आहे. त्यामुळं नागरिकांना काळजी करायची कारण नाही. आम्ही निश्चितप्रमाणे त्यात लक्ष घालू आणि तुम्ही उद्या निवडून देणारे जे सगळे नगरसेवक आहेत 26 जण, ते सगळे लक्ष घालतील, आदरणीय नगराध्यक्ष पण तेव्हा लक्ष घालतील आणि आम्ही सगळे मिळून आपल्या प्रश्नांना सामोरे जाऊ. खऱ्या अर्थाने मी अधिकचं काय बोलणार नाही. काजी गल्लीत अजून एक समस्या आहे की तरुणांना रोजगार नाही, माता भगिनींना कामकाज पाहिजे. निश्चितप्रमाणे आदरणीय धैर्यशील भैयांच्या माध्यमातून आणि शीतल वहिनींच्या माध्यमातून, सईंच्या माध्यमातून, ह्या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आपण आता आपल्या गावातले जे तरुण आहेत, बेरोजगार आहेत, ह्यांना नोकरी कशी मिळेल ह्यासाठी प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी म्हणून आपलं जे अकलूजचं जुनं स्टँड आहे ह्याचं आपण BOT तत्वावर विकसित करण्याकरता आपण मागणी केलेली आहे. आणि निश्चितप्रमाणे तिथं नवीन व्यापारी संकुल उभारणार आहे. त्या व्यापारी संकुलामध्ये आपल्या गावातल्या तरुणांना हाताला रोजगार मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्याचबरोबर तिथं मनोरंजनाची साधनं देखील करतोय. बाहेर गावून जर कुठला प्रवासी आला त्याची राहायची व्यवस्था असावी म्हणून तिथं हॉटेल देखील आपण करतोय. म्हणजे असा पुढच्या 20-25 वर्षाचा आपल्या गावाचं शहरीकरण कसं चांगल्या प्रमाणात करता येईल ह्यासाठी आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपला प्रयत्न राहणार आहे. त्याचबरोबर जे आपला मुलं शिकतायत त्यांच्यासाठी सुसज्ज अशी लायब्ररी, MPSC UPSCचे ट्रेनिंग क्लासेस आपण उभारणार आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या भरघोस प्रमाणात आपल्याला काम करायचंय. मी अधिकचं काय बोलणार नाही, बराच वेळ झाला. आणि समाजाच्या माध्यमातून एक मागणी होती, इर्शाद भाई आपली सगळी चर्चा झालेलीच आहे, जे आपली शेजारी शासनाची जमीन आहे, हा शासनाची जमीन आहे 7 गुंठे, ती आपण मागणी बऱ्याच दिवसापासून धरून ठेवली आहे की ती जमीन आपल्याकडे नगरपालिकेकडे हस्तांतर करून मिळावी आणि ती मिळाल्यानंतर तिथं सुसज्ज असं एक सभागृह आपल्याला निर्माण करायचं आहे, जेणेकरून आपल्या समाजातले कुठलेही उपक्रम असतील तर ते आपल्याला तिथं घेता येतील. अशा प्रकारचं बंदोबस्त देखील आपण करतोय. आपण शासनाकडे त्या जमिनीची मागणी केलेली आहे. जशी ती जमीन हस्तांतर होईल, निधीची काय काळजी करायची कारण नाही. आदरणीय रणजितदादांच्या आणि भैयांच्या माध्यमातून खासदार फंडातून, आमदार फंडातून सुसज्ज असं सभागृह देखील उभारण्याचं काम आपल्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे मी अधिक बोलत नाही. तुम्ही सगळे कुटुंबातले मंडळी आहे, कोण येऊन भूलथापा मारेल आपण त्याकडे बघायचं कारण नाही. परंतु आपण सगळेजण आजवर ज्या पद्धतीने मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम केलेलं आहे, येत्या काळात देखील आपण तसंच प्रेम दाखवावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या उद्याच्या 2 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं बटन दाबून आदरणीय विजयदादांचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून द्यायला अशाच प्रकारची आशा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद.